नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तरी आपलं बैलासाठी मकाचा खुराक आपण दळून आणलेलं आहे मित्रांनो, पिठाच्या गिरणीतून. त्याला असं भिजून त्यांना आपण रोज खाऊ घालतो दोघं बैलांना. तर आपण त्यांना खाण्यासाठी घेऊन जातो मित्रांनो. ते 2, 3, 4 तास पहिले आपण भिजून ठेवतो, म्हणजे एकदम मऊ मऊ होऊन जातो. त्यांना खायला मऊ मऊ जाईल आणि व्यवस्थित चावलं जाईल म्हणून असं भिजून ठेवलेलं आहे. केव्हाच आहे मित्रांनो, 3-4 तासापासून भिजून ठेवलेलं आहे. त्याला मस्तपैकी आता असं एक खाली एकदम मोकळं करून देतो, जे त्यांना खायला सोपं जाईल. या पद्धतीने आपण त्यांना मोकळं करून देतो, दोघांना बरोबर करून देतो. दोन बैल आपले, दोघांना खुराक सारखं खायला भेटलं पाहिजे. तर मित्रांनो, दोघीकडे सारखं झालं पाहू शकता तुम्ही. तर आता आपण बैलांना खावायला घेऊन जातो मित्रांनो. तर मित्रांनो, पाहू शकता बैल कशी वाट पाहते आपली खुराकची, पाहू शकता तुम्ही. तर त्यांना एकेकांना द्यावं लागेल. पाहू शकता मित्रांनो, कसं धावपळ करत आहे ते पाहू शकता मित्रांनो. हा एक आहे आणि हा एक आहे, पाहू शकता तुम्ही. असं पद्धतीने त्यांना खुराक दिला जातो आणि खुराक खाण्यासाठी खूप घाई करता मित्रांनो तो. पाहू शकता तुम्ही, हा एक मोठा बैल आहे सफेद आणि हा एक आहे लाल बैल. असं त्यांना इथं धान खाऊन परत तिथं चारा आहे. धान खाल्ल्यानंतर तिकडं मध्ये गोठा आहे, तिथं बांधणार आहे आपण त्यांना. धान खाल्ल्या गेल्यानंतर हा खुराक आहे त्यांच्यासाठी. आपण त्यांना दान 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 म्हणतो, मकाचं दान आणि खुराक पण म्हटलं जातं मित्रांनो. पण असं असं आपण आम्ही आम्ही दानच म्हणतो त्यांना. स्पेशल त्यांच्यासाठी आपण दळून आणले. तिकडे गोठा आहे, ते पण चारायचे खाण्याची सोय केली त्यांना. इथं पण सोय आहे. तर असं बाहेर तिकडं पण बांधतो बैलगाड्याला. मोकळा वातावरण राहिलं तर बाहेर बांधतो आणि इथं पाणी पाऊस आला तर इथं बांधतो मित्रांनो. त्यांना आपण दोन तीन ठिकाणी जागा चेंज करतो मित्रांनो. असं पण आपली बैलांसाठी सुविधा केलेली मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान मित्रांनो.